नमस्कार, मी कपिल, planet marathi वर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलोत aalandi येथे आणि निमित्त आहे संत ज्ञानेश्वरांची muktaai या सिनेमाच्या भव्य सोहळ्याचं. आपल्यासोबत याच निमित्ताने बातचीत करण्यासाठी आहेत manoj joshi सर. खूप खूप स्वागत.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. कसं वाटतंय सर, आता जो सोहळा झाला इथे, पात्र परिचय झाला कलाकारांचा, खूप अद्भुत असा हा कार्यक्रम होता. म्हणजे पहिल्यांदाच असं घडतंय की एका मंदिरात त्या त्या पात्राचा परिचय करून देण्यात आला, तर त्याच्याबद्दल काय सांग?
मी आत्तापर्यंत पुष्कळ चित्रपटांच्या घोषणेसाठी किंवा तो चित्रपट प्रदर्शित होण्याच्या आधी जिथे जिथे जातो तो एक हॉटेलचा बँक्वेट असतो किंवा कुठल्या तरी एका हॉलमध्ये हा कार्यक्रम असतो आणि मग त्या चित्रपटाविषयी त्या कलाकारांचा परिचय वगैरे सगळा करून देण्यात येतो. पहिल्यांदा असं होतंय की aalandi या तीर्थक्षेत्रामध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणाशी, ह्या सुवर्ण पिंपळाच्या पायथ्याशी ह्या संत ज्ञानेश्वरांची muktaai या चित्रपटाची घोषणा होते. सर्व कलाकारांचा परिचय करण्यात येतो. अगदी गायक, कलाकार, संगीतकार आणि निवृत्तीनाथ, सोपानदेव, ज्ञानदेव, muktaai या सगळ्या भूमिका करणाऱ्या कलाकारांचा परिचय, तसेच बाकीच्या सगळ्या आमच्यासारख्या कलाकारांचाही परिचय करण्यात आला. <coughs> खूप भरून आलं आणि एक वेगळेपण होतं या चित्रपटाच्या घोषणेचं. आणि मी असं कधी म्हणजे इतके चित्रपट केले पण अशा प्रकारे चित्रपट प्रदर्शित होण्याच्या आधी एखाद्या तीर्थक्षेत्रातून किंवा एखाद्या मंदिरातून असं कधीच मी पाहिलं नाही. सो मी स्वतः भाग्यवान समजतो स्वतःला की अशा पद्धतीनं या digpal lanjekar लिखित दिग्दर्शित संत ज्ञानेश्वरांची muktaai या चित्रपटात भूमिका करण्यास मिळाली. मी त्या भूमिकेविषयी सांगणार नाही. ती भूमिका, हा चित्रपट संत ज्ञानेश्वरांची muktaai हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघितला तर तुम्हाला कळेल मी कुठली भूमिका केली, काय केली. त्यामुळे पण इतकं नक्की सांगेन की जशी ह्या चित्रपटाची घोषणा वेगळी आहे, तशीच या चित्रपटाची धाटणी वेगळी आहे. या चित्रपटाला अद्भुतरित्या चित्रित केलेलं आहे. म्हणजे चारीही भावंडांची जी गाथा आहे त्यांचं जे चरित्र आहे तर नुसतं चरित्र नाही, तर ते काय सांगू इच्छित आहेत रादर, हे खूप संक्षिप्त काळामध्ये, म्हणजे I think 2-2.25 तासाची फिल्म असेल. तर आज त्यांची एंट्री पण माऊलींच्या चरणापासून त्यांची एंट्री झाली. खूप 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 भरून आलं. खरंच हा चित्रपट खूप छान बनलाय, खूप छान बनवलाय दिग्पालने आणि सगळ्यांनी उत्तम काम केलं. मुक्ताईचं काम जिने केलंय ती नेहा नाईक, खूप गुणी अभिनेत्री आहे, खूप सुंदर काम केलंय तिने. तर मी निश्चित प्रत्येक marathi माणसाला हे आवर्जून सांगेन की आपल्याला आपल्या भाषेचा, आपल्या संस्कृतीचा, marathi बाण्याचा निश्चित अभिमान आहेच, तो असावाच. पण साहित्य, कला, नाटक आणि चित्रपट हे सुद्धा भाषा आणि संस्कृतीचंच भाष्य करत असतात. मी marathi चित्रपटांविषयी खास करून बोलतोय. तर आपली भाषा आहे, आपली संस्कृती आहे आणि ह्या संतांनी जे मार्गदर्शन केलंय की म्हणजे ज्ञानेश्वर देवांनी सांगितलंय की संतांच्या संगतीने मनाच्या मार्गाची जी गती आहे ती आपण सुधरवू शकतो. आणि ह्या marathi भाषेला खूप म्हणजे marathi भाषेला आज अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालाय, पण तीच ज्ञानेश्वरी ही अमृतरूपी प्राकृत भाषेरूपी करून जी marathi जनाला दिली, महाराष्ट्राला दिली, महाराष्ट्र धर्माला दिली, ती किती मोठी गोष्ट आहे. आणि ते ह्या चारही भावंडांनी काय काय केलंय ते आजच्या पिढीलाही कळावं, मागच्या पिढीलाही कळावं. कारण कदाचित आमच्या पिढीला माहिती आहे, कारण I think we are the last generation, आम्ही शेवटचं जनरेशन असू कदाचित जे स्वातंत्र्यपूर्व काय झालंय काय नाही झालंय त्या पिढीशी संबंध असलेले. आत्ता म्हणजे <coughs> मी असं म्हणत नाही की कम्प्लिटली सगळेच कट ऑफ आहेत, सगळ्यांना माहीतच नाही असं नाही, पण हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे आणि त्या धर्तीचा हा चित्रपट झालाय. तर प्रत्येक marathi माणसाला, त्याला marathi भाषेचा, marathi साहित्याचा, marathi संस्कृतीचा, marathi संत परंपरेचा जर स्वाभिमान आहे, अभिमान आहे, त्यांना हा चित्रपट संत ज्ञानेश्वरांची muktaai हा चित्रपटगृहात जाऊनच बघावा. कारण मी नेहमी सांगतो की आपण जर marathi भाषिकांनीच जर marathi चित्रपट नाही बघितले तर अशा पद्धतीचे चित्रपट हे कोण आणि कशासाठी बनवणार हाही विचार करावा असं मला वाटतं. हिंदी चित्रपट बघण्याला मनाई नाही आहे, पण मी सुद्धा हिंदी चित्रपटातून कामं करतो, पण मनाला समाधान मिळावं, एक आत्मिक समाधान मिळावं म्हणून मी marathi चित्रपटात अधूनमधून कामही करतो आणि मला आवडतं. आणि मला अभिमान आहे की मी या चित्रपटाचा एक भाग आहे. हा माझ्याही प्रारब्धाचा एक सुवर्ण योग आहे असं मी म्हणतो की या चित्रपटाचा मला भाग बनता आला. याच्यातलं प्रत्येक आर्टिस्ट, याच्यातलं प्रत्येक कास्टिंग हे खूप सुंदर अद्भुत केलं आहे दिग्पालनं. ॲप्ट कास्टिंग ज्याला म्हणतो, करेक्ट कास्टिंग ज्याला म्हणतो, तसं कास्टिंग केलं. म्हणजे मृणाल कुलकर्णी आहे, योगेश सोमण आहेत, खूप दिग्गज अभिनेते आहेत. सगळेच अभिनेते चांगले अभिनेते अभिनेत्री या चित्रपटात काम करतात. तुम्ही नक्की बघा, तुमच्या नातेवाईकांनाही सांगा, कुटुंबजनांना सांगा, त्यांच्या समवेत हा चित्रपट बघा आणि तुमच्या मित्रांनाही आवर्जून सांगा. आणि संत ज्ञानेश्वरांची muktaai हा चित्रपट चित्रपटगृहातच जाऊन बघा.
सर, दिग्पालने आतापर्यंत शिवअष्टक कामधले चित्रपट केलेत. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे जीवनपट मोठ्या पडद्यावर आणले. आता मुक्ताईंचं जीवनपट मोठ्या पडद्यावर आणताय, तर त्याबद्दल काय सांगाल? कारण
आता असं आहे की तू चित्रपट बघितल्यावरच कळेल, पण muktaai ही जगदंबेचं स्वरूप आहे, मा अंबेचं स्वरूप आहे, आई आहे ती. की माऊली ज्ञानेश्वरांना का म्हणतात की निवृत्तीनाथ हे कसे गुरु होते, सोपानदेव, ज्ञानदेव, ह्या चारही भावंडांची कार्य आणि किती कमी वयात, म्हणजे आत्ताची मुलं 30-30 32-32 वर्षाची होईपर्यंत सुद्धा त्यांना हेही जाणवत नाही की आपल्याला काय करायचं, जीवनाची क्लॅरिटी नसते.
तर अशा म्हणजे ते परमेश्वराचेच अवतार होते असं म्हणायला अजिबात मी शब्दांची कमतरता करणार नाही. पण यातून शिकवण मिळते की आपली परंपरा ही किती वैभवशाली होती. हेच दिग्पाल मला असं वाटतंय ह्या अशा प्रकारच्या चित्रपटांमधून, मग ते छत्रपती शिवाजी महाराजांवरचा चित्रपट असो, संभाजी महाराजांवरचा असो किंवा ज्ञानेश्वरांवरची सिरियल असो किंवा आत्ता संत ज्ञानेश्वरांची muktaai, ह्या टायटलमध्ये सुद्धा खूप मोठा गर्भितार्थ आहे. तर तो चित्रपट पाहिल्याशिवाय नाही कळणार. आणि म्हणून मी दिग्पालला शाबासकी देतो की तो अशा प्रकारचे विषय हेरतो, ठरवतो, काळ घेतो, वेळ घेतो, लिहितो आणि तो प्रत्यक्ष उतरवतो. त्याच्यासाठी I think मला असं वाटतं की तो त्याला जेवढं त्याचं कौतुक करू तेवढं कमी आहे.
सर, शेवटचा प्रश्न. तुम्ही मगाशी म्हटलात की हिंदी सिनेमा पण बघतोच, पण marathi सिनेमा पण बघितलाच पाहिजे. माझा तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही विविध भाषांमध्ये काम केलंय, चित्रपट असेल, मालिका असेल, नाटक असेल, सध्याच्या marathi सिनेमाकडे तुम्ही कोणत्या दृष्टीने बघता?
हे बघा, marathi सिनेमा करणारे जितके पण काय म्हणू त्याला, मौलिक चित्रपट बनवणारे, मौलिक विचार ठेवणारे दिग्दर्शक असतील, लेखक असतील, खूपच चांगला आशयघन चित्रपट बनवण्याचं कौवत, ताकद आणि बौद्धिक समृद्धी ही marathi क्रिएटिव्ह माणसाकडे निश्चित आहे, कुठलाही कलाकार असो. पण होतंय असं की त्याच्याकडे खूप काही गोष्टी आहेत त्याच्यासाठी. असं नाही आहे की फक्त चित्रपटगृहांची वानवा आहे, तर फक्त marathi चित्रपटांना स्पेसिफिकली marathi चित्रपट व्हावेत याच्यासाठी चित्रपटगृह नाही. एखादा हिंदी सिनेमा आला की तो marathi चित्रपट किंवा प्रादेशिक चित्रपट हा काढला जातो. ते होऊ नये ही जबाबदारी कोणाची आहे? marathi माणसाची आहे. माझी भाषा, माझी संस्कृती, माझा बाणा, माझा स्वाभिमान हा जर केंद्रस्थानी आणि माझा आत्मा हा marathi आहे, माझा धर्म महाराष्ट्र धर्म आहे, तर मला चित्रपट कला जेवढ्याही नाटकं असतील, साहित्यकृती असतील आणि असे आशयघन चित्रपट असतील तर ते मला असं वाटतं की ते प्रेक्षकांनी तुडुंब गर्दीत पाहावे तरच आणि तरच तेही धजणार नाहीत या चित्रपट काढून टाकावा. सो दोन्ही गोष्टी आहेत.
म्हणजे आश्चर्य वाटतं की पुष्पा 2चं सगळ्यात जास्त कलेक्शन महाराष्ट्रातलं होतं.
नाही, मला त्याबद्दल कुठला चित्रपट सगळ्या तुम्ही बघा ना चित्रपट सगळ्या भाषांचे, कोण नाही म्हणत नाही. कुठल्याही भाषेची अवमानना करता कामा नये, पण माझ्या भाषेचा स्वाभिमान हा मला असलाच पाहिजे. मग फक्त आणि भाषा आणि संस्कृती खूप सोबत सोबत चालतात हो. मी नेहमी मी एक गोष्ट फार प्रकर्षानं म्हणजे माझ्या स्वतःच्या म्हणजे मी स्वतः हे मानतो रादर की आई <coughs> आई माझ्या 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 मी ज्या प्रदेशात राहतो ती माती आणि मातृभाषा ह्याच्या बरोबर संनिष्ठ असणं हे गरजेचं आहे. मग संस्कृती आणि भाषा सोबत चालतात. कलाकृती हा संस्कृतीचा भाग आहे. तोच जर मी नाही वाचवला तर कोण येणार आहे वाचवायला? माझं एवढंच म्हणणं आहे की आज ज्ञानेश्वरीवर परदेशी लोक PhD करतात, पण माझ्या या तुकारामांच्या अभंगांवर परदेशी लोक PhD करतात, अजून करतात. म्हणजे प्रत्येक संत वाङ्मय हे किती महान आहे हे माझ्या आजच्या पिढीला खरंच, मी एक वारकरी संप्रदाय सोडून द्या किंवा जिथे संप्रदायांची किंवा याची मान्यता आहे घराघरांमध्ये तिथली गोष्ट सोडून द्या, पण माझ्या मराठीतल्या प्रत्येक मनाला, प्रत्येक युवाला, युवा वर्गाला कितपत माहिती आहे याची असणं गरजेचं आहे. मग ते छत्रपती शिवाजी महाराजांविषयी असो, संभाजी महाराजांविषयी असो, बाजीराव पेशव्यांविषयी असो किंवा माझ्या महाराष्ट्रातील महान संत मांदियाळींविषयी असो, संत परंपरेविषयी असो, मला त्याची इत्थंभूत नसेल तर निदान अशी तरी माहिती पाहिजे की बाबा ये या. आणि एक गोष्ट सांगतो, आज जाती जातींमध्ये लोकांना विभाजित करण्यात येतं. आजही इंग्रजांनी जे केलं तेच आपण करतोय. आता जर आपण आत्ताची परिस्थिती बघितली, आपण आपल्यातच लढतोय. पण या संत परंपरेने प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक एक एक 12-12 गावानंतर एक एक संत निर्माण झाला या महाराष्ट्रात. त्यांनी एकत्रित येण्याचं काम केलंय हो, सगळ्यांना जोडण्याचं काम केलंय, ब्रिजचं काम केलंय, भिंतींचं काम नाही केलंय. त्यासाठी पण हा चित्रपट बघावा आणि हे खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि that is why I he fully credit give to Digpal.
Thank you, thank you sir, आणि खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण.
Ramakrishna.